नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला मालवणी पद्धतीने कोळंबीचं तिखलं कसं करतात हे दाखवणार आहे. बाजारातून ताजी कोळंबी आणून ती निवडून त्याच्यातील काळे धागे काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 चमचा मालवणी मच्छी मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, छोटा चमचा हळद. हे सर्व मसाले व मीठ कोळंबीला नीट लावून घेते. सर्व मसाले कोळंबीला नीट लावून ही कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते. आता कोळंबीच्या तिखल्यासाठी मसाला तयार करूया. कोळंबीच्या तिखल्याच्या मसाल्यासाठी मी 2 प्रकारच्या मिरच्या वापरणार आहे. 10 गुंटूर मिरच्या देठं काढून घेतलेल्या आहेत. गुंटूर मिरच्या मी देठ काढून निवडून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर बेडगी मिरच्या असतील तर त्या तुम्ही वापरू शकता. आणि 10 काश्मीरी मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. ह्या दोन्ही मिरच्या पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. 1 टेबलस्पून धणे निवडून मी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवणार आहे. थोडीशी चिंच घेतलेली आहे, ती धुवून मी पाण्यात भिजत ठेवणार आहे. काश्मीरी मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवत आहे. गुंटूर मिरच्याही स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्येही पाणी घालून मी भिजत ठेवत आहे. धणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्येही पाणी घालून मी भिजत ठेवत आहे. चिंचही एका पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि पाणी घालून भिजत ठेवते. 10 मिनिटांनंतर गुंटूर व काश्मीरी मिरच्या छानपैकी भिजलेल्या आहेत, तर त्या कापून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे.
आता ह्या मिरच्यांमध्ये भिजलेले धणे आहेत, त्यातील पाणी काढून तेही घालत आहे. थोडीशी हळद घालत आहे. आता यामध्ये भिजत ठेवलेली चिंच पाण्यासहित घालणार आहे. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. मिक्सरमध्ये वाटलेलं लाल मिरचीचं वाटण मी बाउलमध्ये काढून घेत आहे. या तिखल्यासाठी एक मोठा नारळ मी किसून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा साल काढून उभा चिरून घेतलेला आहे. मिरची वाटून घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी कांदा आणि खोबरं वाटून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि खोबरं घालून झाल्यानंतर अर्धा कप पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. खोबऱ्याचं वाटण मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. कोलंबीच्या तिखल्यामध्ये घालण्यासाठी थोडी तिरफळं घेतलेली आहेत. ही तिरफळं मी पाण्यात भिजत ठेवलेली आहेत. कोलंबीचं तिखलं बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करत ठेवलेलं आहे. गरम झालेल्या तेलामध्ये एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून फोडणीला घालत आहे.
कांदा गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये परतून घेत आहे. आता ह्या गुलाबी झालेल्या कांद्यामध्ये लाल मिरचीचं वाटण घालत आहे आणि तेही कांद्याबरोबर परतून घेत आहे. लाल मिरचीचं वाटण मी कांद्याबरोबर परतून घेत आहे की जेणेकरून त्यातील कच्चेपणा निघून जावा. लाल मिरचीचं वाटण छानपैकी परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोळंबी घालत आहे. कोळंबी ही लाल मिरचीच्या वाटणाबरोबर परतून घेत आहे. कोळंबी छानपैकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी तिरफळं घालत आहे. कोळंबी शिजण्यासाठी 1 ग्लास गरम पाणी यामध्ये घालत आहे. कोळंबीच्या तिखल्याला छानपैकी उकळी आलेली आहे.
आता यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप घालत आहे. कोळंबीच्या तिखल्यामध्ये वाटण नीट मिक्स करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. हे वाटणाचं पाणी मी तिखल्यामध्ये घालत आहे. तिखलं नीट ढवळून घेत आहे. खोबऱ्याचं वाटप तिखल्यामध्ये घातल्यानंतर ह्या तिखल्याला चांगली उकळी काढण्यासाठी कढईला झाकण लावून थोडा वेळ मंद आचेवर ठेवून देते. थोड्या वेळानंतर कढईचं झाकण बाजूला करत आहे. तिखल्याला छानपैकी उकळी आलेली आहे.
कोळंबीच्या तिखल्याला उकळी आल्यानंतर त्याची चव घेऊन पाहावी. तिखल्याची चव घेऊन बघितली असता यात आंबटपणा थोडा कमी आहे, म्हणून थोडा मी चिंचेचा कोळ त्यामध्ये घालत आहे. आणि यामध्ये थोडं मीठही कमी आहे, त्यामुळे मीठही घालते. चिंचेचा कोळ आणि मीठ घालून तिखलं नीट ढवळून घेत आहे. कोळंबीचं तिखलं तयार झालेलं आहे. तर गरमागरम कोळंबीचं तिखलं मी बाउलमध्ये काढून घेत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं कोळंबीचं तिखलं तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.